लग्नाच्या पंगतीमधली जर चवळी बटाटा वांग्याची भाजी खायची असेल तर पटकन रेसिपी बघून घ्या. ही भाजी जेवढी दिसायला छान वाटते ना तेवढी ही खायला पण खूप टेस्टी लागते.
तेवढी खायला खूप चांगली आहे.
तर मग चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या भाजीसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करूया. इथे मी भाजलेलं खोबरं, कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. इथे फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो ठेवलेला आहे आणि इथे मी कुकरमध्ये आता फोडणी देणार आहे भाजीला. तर कुकरमध्ये मी तेल घालून कांदा चांगला फ्राय करायला ठेवलेला आहे. कांदा चांगला फ्राय झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण चांगला नरम करून घ्यायचा आहे आपल्याला फोडणीसाठी. कांदा टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मीठ घालणार आहोत आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. कांदा टोमॅटो चांगला नरम झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. सुके मसाल्यांमध्ये पहिल्यांदा जाणार आहे आपली हळद. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही याच्यात लाल तिखट घालू शकता. तुम्ही जेवढी तिखट भाजी खाणार आहे त्यानुसार तुम्ही तुमचा घरगुती लाल मसाला तुम्ही यूज करू शकता. हा मी काश्मीरी लाल मसाला यूज केलेला आहे कारण ह्यानी कलर खूप छान येतो भाजीला. आणि आता मस्तपैकी आपण हे एकजीव करून घेऊया. सुके मसाले तेलात परतल्यानंतर आपण ह्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेऊया. वाटण घातल्यानंतर हा वाटण आपण या तेलामध्ये, या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हा वाटण आपल्याला चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा मसाला चांगला शिजत नाही तोपर्यंत आपल्याला चवळी घालायची नाही आहे. आता हा मसालाच आपल्याला चांगला शिजवून घेऊया आपण. ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. एक दोन मिनटं झालेली आहेत. आता बघूया आपला मसाला शिजला आहे की नाही. तेल चा चारी साईडनी सुटलेलं आहे म्हणजे हे वाटण आपलं शिजलेलं आहे बघा. आता या स्टेपला आपण ह्याच्यामध्ये चवळी, बटाटा आणि वांग हे घालून घेणार आहोत. हे जे आपण भिजत घातलेले होते चवळी, बटाटा, वांग, ह्याच्यात मी बटाटे सालीसकट टाकणार आहे, कारण लग् लग्नाच्या जेव्हा पंक पंक्तीमध्ये आपण जेव्हा ही भाजी खातो तेव्हा त्याच्यात सालीसकट बटाटे घालतात आणि त्या सालीसकट बटाटे जेव्हा घालतो ना तेव्हा त्या भाजीला खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
आता ही जी चवळी आहे आणि वांग बटाटा आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि चांगल्या या मसाल्यामध्ये आपण हे फिरवून घेऊया. आता सर्व मिश्रण मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. आता एक दोन मिनटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. बघा भाजी आपली मस्तपैकी या मसाल्यामध्ये शिजलेली आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट भाजी आपली या मसाल्यामध्ये शिजलेली आहे. आता बाकीची फिफ्टी पर्सेंट आपल्याला या कुकरला शिटी लावून शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तुम्हाला जेवढं रस्सा या भाजीला पाहिजे त्यानुसार तुम्ही या भाजीमध्ये पाणी घाला आणि नंतर या भाजीला आपण तीन शिट्या लावून घेणार आहोत. भाजीत पाणी घातल्याच्या नंतर आपण गरम मसालासुद्धा घालून घेणार आहोत आणि मग नंतर कुकरचं झाकण बंद करून तिला मीडियम फ्लेमवरती तीन शिट्या देऊन घेणार आहोत आपण. तीन शिट्या झालेल्या आहेत आणि आपली भाजीसुद्धा झालेली आहे. तर बघा लग्नाच्या पंगतीसारखी आपली चवळी बटाटा वांगाची भाजी मस्त झालेली आहे. आवश्यकतेनुसार रस्सा झालेला आहे आणि भाजी पण मस्तपैकी शिजलेली आहे. ग्रेव्ही पण खूप छान आणि थिक आलेली आहे आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा. आमच्या लग लग्नाच्या पंक्तीमध्ये चवळीची किंवा वालाची अशा भाज्या असतातच. तुमच्या लग्नाच्या पंक्तीमध्ये अशी भाजी असते की नाही हे मला नक्की कमेंटद्वारा तुम्ही कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भाजी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि हां, आजकाल तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईबसुद्धा आपल्या चॅनलला करा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांना ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.